यांनी मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये पाठिंबा दिला. आरक्षण लढा यशस्वी करण्यामध्ये दादा आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा एकंदरीत धन्यवाद देताना दिसत आहे. आपण प्रतिक्रिया घेण्यासाठी आलेलो आहोत. दादा नमस्कार. मराठा आरक्षणाचा आता या आंदोलनामध्ये आमदार आहात की
टक्के समाज हा अल्प भूधारक किंवा अत्यल्प भूधारक झालेला आहे. त्यामुळं ही एक बाजू झाली की झाली की जमिनीचं होल्डिंग अतिशय नगण्य आहे आणि त्याच्यातून पुरेसं उत्पन्न मिळत नाही. दुसऱ्या बाजूने निसर्गाचं जे काही चक्र आहे ते सुद्धा शेतीकरता वारंवार अतिवृष्टी असेल किंवा दुष्काळ असेल किंवा गारपीट असेल याला शेतकऱ्याला संकट याचा सामना करावा लागतो आणि त्यामुळंसुद्धा त्यांचा शेतीचा व्यवसाय किंवा उपजीविकेचं जे साधन आहे पुरेसं उत्पन्न मिळत नाही. त्याच्यामुळं मुलांचं शिक्षण असेल, मुलांचं आरोग्य असेल किंवा एकंदरीतच नौ नोकरीमध्ये सुद्धा प्राधान्य असल्यामुळं ही मागणी समाजाच्या जिव्हाळ्याची मागणी होती आणि त्याचा प्रत्यक्ष अनुभव गाव पातळीवरचा आमदार या नात्यानं गेली पस्तीस वर्ष मी समाजकारणात, राजकारणात काम करतो आहे आणि मराठा समाजाची ही हलाखीची परिस्थिती सुधारण्यासाठी आरक्षण मिळणं हा निश्चितपणानं एक चांगला मार्ग होता आणि त्या दृष्टिकोनातून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जो काही अभूतपूर्व समाजाने एक आंदोलन केलं, मुंबईपर्यंत जाऊन त्या ठिकाणी हा लढा दिला आणि फार मोठ्या संख्येनं मराठा समाज त्या ठिकाणी एकवटला. त्यामुळं सरकारला सुद्धा या मागणीची दखल घ्यावी लागली आणि निश्चितपणानं आम्ही आमदार या नात्यानं जी काही उपसमिती होती त्या उपसमितीला भेटून याच्यातून समाधानकारक तोडगा निघाला पाहिजे ही भूमिका आम्ही घेतली आणि मला त्याचा अतिशय आनंद आहे की आता ज्या काही मागण्या मनोजदादा जरांगे पाटलांनी शासनाकडे केल्या होत्या त्या सर्व मागण्या मान्य करण्याचं काम महाराष्ट्र सरकारने केलेलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार, एकनाथराव शिंदे असतील आणि उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आणि ते सर्व सदस्य यांनी यामध्ये अतिशय खोलवर जाऊन अभ्यास करून हैदराबाद गॅझेटियर ज्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, त्या गॅझेटियर मान्य केलं, ते लागू केलं, त्याप्रमाणे जी आर काढला आणि त्यामुळं आता प्रशासनाने सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हे प्रमाणपत्र द्यावेत अशा प्रकारच्या मोहीम ही हातामध्ये घेतलेली आहे. मला या निमित्तानं गावातील कार्यकर्ते असतील, सुशिक्षित मराठा बांधव असतील, त्यांना विनंती करायची आहे की या जी आरचा अभ्यास करून आपल्या गाव पातळीवर याचा जास्तीत जास्त गोरगरीब जे मराठे आहेत, ज्यांची परिस्थिती अतिशय हालाकीची आहे, अशांना प्रमाणपत्र मिळवून देण्यामध्ये आपण सर्वांनीच पुढाकार घ्यावा. जे ज्यांना आजपर्यंत प्रमाणपत्र मिळालेलं आहे त्यांनी त्यांच्या नातेवाईकांना याचा लाभ ते देऊ शकतात. त्या बाबतीतलं शपथपत्र आणि त्याची वंशावळ ही जर त्या प्रमाणपत्र धारकानं स्वतःच्या नातेवाईकांना दिली तर त्यालासुद्धा सहजपणे हे प्रमाणपत्र मिळू शकतं. आता गाव पातळीवर सुद्धा छाननी समिती सरकारने निर्माण केलेली आहे आणि त्यामुळं जे काही गाव पातळीवरती त्या मा मा एकदा मागणी आल्यानंतर जी काही छाननी करायची असते ती सुद्धा अतिशय सुलभ झालेली आहे. आणि त्यामुळं निश्चितपणानं जी अनेक वर्षापासूनची मराठा समाजाची मागणी होती ती मागणी मान्य झालेली आहे. परंतु खऱ्या अर्थानं जर याचा उपयोग करून घ्यायचा असेल तर प्रत्येक मराठा समाजाचा जो बांधव आहे, ज्याच्याकडे हे प्रमाणपत्र उपलब्ध नाही त्याला प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न करणं ही काळाची गरज बनलेली आहे. आणि त्या दृष्टीनं भविष्यकाळात सर्व मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी, बांधवांनी, समाजसेवकांनी याच्यामध्ये पुढाकार घेऊन आपापली भूमिका निभावावी असं मी आवाहन करतो आणि जास्तीत जास्त या याचा लाभ मराठा समाजाला कसा देता येईल या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याचे प्रयत्न करण्यासाठी विनंती करतो.
दादा, तुम्ही आरक्षण कशा पद्धतीने मिळालं आणि लोकांनी त्याचा कसा फायदा घ्यावा हे सांगितलेलं. एकंदरीत हा लढा ज्यांनी उभा केला, मागील अनेक वर्षापासून या आंदोलनामध्ये स्वतः खस्ता खाल्ल्या मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटील यांचं हे आंदोलन, यांचं नेतृत्व एकंदरीत महाराष्ट्रातला सर्व समाज पाठीमागे उभा राहिला आणि तुमच्यासारखे प्रबळ नेतेसुद्धा त्यांच्या पाठीमागे उभे राहिले. काय सांगता जरांगे पाटलाविषयी, जरांगे पाटलाच्या नेतृत्वाविषयी काय तुमचे शब्द असतील?
मराठा समाजाची महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत बरेच आंदोलन झाली, मूक मोर्चे झाले, प्रचंड संख्येनं लाखोच्या संख्येनं मूक मोर्चे झाले, परंतु एक ज्याला खऱ्या अर्थाने प्रामाणिक नेतृत्व जे मराठा समाजाला पाहिजे होतं ते जरांगे पाटलाच्या रूपानं मिळालं. ते अत्यंत म्हणजे त्यांची आर्थिक परिस्थिती जर पाहिली तर अत्यंत गरीब परिस्थितीतून ते आलेले आहे, परंतु एक प्रामाणिकपणे समाजाप्रती एक लढवय्या नेता म्हणून त्यांचं जे काही आज मराठा समाजाने, संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने त्यांना नेतृत्व दिलेलं आहे. त्यांच्या नेतृत्वामुळंच हा संघर्ष किंवा हा लढा यशस्वी झाला असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून निश्चितपणानं याचं शंभर टक्के श्रेय या लढ्याचं आणि जी काही फलनिष्पत्ती झालेली आहे, जी आर निघालेला आहे, हैदराबाद गॅझेटियर लागू झालेले आहे, त्याचं शंभर टक्के श्रेय हे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं आहे.
पुढील काळामध्ये मराठा तरुणांना काय आवाहन करतात?
हे बघा, आरक्षण जरी लागू झालं तरी मराठा समाजातल्या लोकांनी शिक्षण घेतलं पाहिजे. ते व्यावसायिक शिक्षण असो किंवा इंजिनिअरिंग कॉलेज शिक्षण असो, डॉक्टरकीचं शिक्षण असो, शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आरक्षण मिळालं तरी शेवटी मेरिट हे आवश्यक आहे नोकरी मिळण्यासाठी किंवा व्यवसाय करण्यासाठी सुद्धा. आज अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून पंधरा लाख रुपयापर्यंतचं कर्ज हे मराठा समाजाच्या युवकाला मिळू शकतं. परंतु हा व्यवसाय यशस्वी करायचा असेल तरीसुद्धा शिक्षण हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून पहिल्यांदा आपल्या पाल्यांना म्हणजे मुला मुलींना शिक्षण देणं, चांगल्या पद्धतीचं शैक्षणिक विकास त्यांचा करणं, चांगली डिग्री मिळवणं आणि त्याच्या माध्यमातून मग नोकरी किंवा व्यवसायामध्ये स्थिर व्हावं, हाच एकमेव प्रगतीचा मार्ग आहे. आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येकाने आता इथून पुढच्या काळामध्ये मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष देणं, त्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण देणं, कारण आता शिक्षणसुद्धा या आरक्षणामुळं बरेचसे लाभ मुला मुलींना या शिष्यवृत्ती असेल किंवा इतर काही ज्या जेणेकरून पैशाअभावी शिक्षण आता रुकणार नाही या बाब या बाबतीमध्ये समाजाने जागरूकपणे या सोयीसवलतीचा फायदा घेऊन आपापल्या मुलांना शिक्षण हे दिलं पाहिजे, त्यांना नोकरीसाठी पात्र केलं पाहिजे, त्यांना व्यवसायासाठी पात्र केलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून असे अनेक उदाहरणं आहेत की अत्यंत गरीब परिस्थितीतील आईवडिलांनी आपल्या मुलांना शिक्षण देऊन डॉक्टर केलं आहे, इंजिनियर केलं आहे, चांगलं व्यावसायिक केलं आहे किंवा सरकारी नोकरीमध्ये सुद्धा त्यांना संधी मिळालेली आहे. ती केवळ आणि केवळ शिक्षणामुळं मिळालेली आहे. आणि त्यामुळं शिक्षणाची कास धरूनच पुढची प्रगती समाजाने केली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे.
धन्यवाद दादा. बघा, हे होते माजलगाव मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रकाश दादा सोळंके. मराठ्यांचा लढा एका प्रामाणिक नेतृत्वाने लढला आणि यशस्वी केला. महाराष्ट्रातल्या तरुणांना आरक्षण मिळालेलं आहे, परंतु गाव पातळीवरील जे कार्यकर्ते आहेत त्यांनी सर्वसामान्य लोकांना हे सर्टिफिकेट कसे मिळतील या दृष्टीनं कामाला लागलं पाहिजे. गाव पातळीवर प्रत्येक घरापर्यंत हे सर्टिफिकेट मिळविण्यासाठी ज्या समित्या तयार झालेल्या गाव पातळीवर त्यांना मदत केली पाहिजे आणि सर्वांना प्रमाणपत्र मिळालं प मिळवून देण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे असं त्यांनी मार्गदर्शन केलं. आणि शेवटी सांगितलं की आता मराठा तरुणांनी शिक्षण घेऊन जास्तीत जास्त व्यावसायिक शिक्षण असेल किंवा विविध जे जे माध्यमाचे शिक्षण असेल याला आता फीस कमी लागत आहे, शिक्षणाचा जास्तीत जास्त फायदा घ्या आणि स्वतःची प्रगती कशा पद्धतीने साधून घ्यायची त्यासाठी प्रयत्न करा, अशा पद्धतीचं आवाहन या ठिकाणी प्रकाशदादांनी केलेले. आपल्यासोबत दादांनी आज या ठिकाणी वेळ दिला आणि चर्चा केली त्याबद्दल दादांचं धन्यवाद व्यक्त करतो. दादा, News twenty four live Beed, M D news, Suryoday आणि साप्ताहिक गदरसाठी मी अशोक निपटे, माजलगाव.